की मी अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जबाबदारी घेतल्यानंतर स्वाभाविकच दादांची आणि माझी भेट झाली नव्हती आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छाही दादांना देता आल्या नव्हत्या, दादा इथे नव्हते. आज त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छाही मी दिल्या आणि माझ्या विभागाची जी काही मी जबाबदारी घेतलेली आहे त्या जबाबदारीच्या बाबतीत मी त्या तीन चार बैठका घेतल्या, काही निर्णय घेतले, त्या बाबतीत संक्षिप्त आदरणीय दादांच्या सोबत मी चर्चा केलेली आहे.
अ, तुमच्यावर जे आरोप होत आहेत त्यावर ajitdada अद्याप बोलले नव्हते. अ, सर, तुमच्यावर जे काही आरोप होत आहे, तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आणि यानंतर अजित पवार अद्याप काही बोलले नाही. तुमची पहिलीच भेट आहे, त्यामुळे या विषयावर काही चर्चा नाही झाली.
एक या विषयावर कसलीही चर्चा झाली नाही हे स्पष्ट आणि इमानदारीने मी आपल्या सर्वांच्या समोर सांगतो.
आपलं काय म्हणणं आहे, जे आरोप केले जात आहेत गंभीर आरोप आहेत.
हे बघा, कोणी काय आरोप करावे हे लोकशाहीमध्ये ज्याला त्याला अधिकार दिलेले आहेत. मी कुणाकुणाचे तोंड धरणार आहे? माझं म्हणणं आहे की जे आरोप करतायत ते ज्या पक्षाचे आहेत त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना आपण हा प्रश्न विचारावा. माननीय म्हणजे समजा ते महायुतीचे आमदार असतील तर महायुतीमध्ये ते भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील तर त्यांनी सुद्धा त्याबाबत त्यांच्या पक्षाध्यक्षाला विचारावं. एक एक सांगतो, खरं सांगू का मी आपल्याला, मी आज स्पष्टपणाने सांगतो की.